नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी तुम्हाला गावरान पद्धतीने खेकड्याची भाजी कशी करायची ती रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. खेकडे खाणे हे आपल्या आरोग्यासाठी फार चांगले असतात, कारण त्यात प्रथिने, omega three fatty acids, vitamin B twelve, selenium, जस्त आणि कॅल्शियम यासारखे आवश्यक पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. यामुळे स्नायूंची वाढ होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, हाडे मजबूत होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता मी जी गावरान पद्धतीने खेकड्याची भाजी केली आहे ती तुम्हाला एका ताटामध्ये टाकून सर्व करून दाखवते. बघा किती खमंग आणि एकदम खूप छान, बघितलं की तोंडाला पाणी सुटेल अशी बनवलेली आहे खेकड्याची भाजी. म्हणजे खेकड्यामध्ये खेकडा हा प्रकार याच्यामध्ये प्रथिन्यांचा फार उत्तम स्रोत आहे. खेकड्यामध्ये भरपूर प्रथिने असतात जी स्नायूच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक आहेत. आपल्याला आपले आरोग्य, हृदयाचे आरोग्य जर चांगलं ठेवायचे असेल तर यासाठी आपल्याला ना खेकड्यांचे सेवन करणे गरजेचे आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि इतर पोषक तत्वांच्या मदतीने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि हृदयविकार आणि हृदयविकाराचा झटका तसेच स्ट्रोकचा धोका कमी होतो. बघा, मी एका प्लेटमध्ये सर्व केलेली आहे ही भाजी. खूप छान अशी मा झालेली आहे, एकदम गावरान पद्धतीने झालेली आहे, खूप ज्युसी असे झालेले आहे आणि त्यातला मसाला पण खूप छान असा आतपर्यंत गेलेला आहे. तुम्ही बघू शकता, ह्याच्यावर लिंबू आणि कांदा टाकून खाल्ल्यानंतर फार चवीला छान लागते. खेकड्यामध्ये असलेले जीवनसत्वे आणि खनिजे शरीराची प्रतिकार रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. खेकड्यांमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखी खनिजे असतात जी हाडांच्या आरोग्यासाठी आणि मजबूतीसाठी महत्त्वाचे आहेत. आता ही खेकड्याची भाजी कशी करायची ते बघू. यासाठी मी कोथिंबीर, लसूण, परत खोबरं भाजून घेतलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक कट करून घ्यायचं आहे. चला तर आपण आता अद्रक कट करून घेऊया. खेकड्यामध्ये असलेले जीवनसत्व आणि खनिजे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला वाढवण्यास मदत करतात. तसेच या खेकड्यांमध्ये कमी कॅलरीज आणि फॅटसुद्धा कमी असते. खेकड्यांच्या मांसात कॅलरीज आणि फॅटचे प्रमाण कमी असते, त्यामुळे संतुलित आहाराचा एक उत्तम भाग बनू शकतो. आता आपल्याला ना हे मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अद्रक, लसूण, भाजून घेतलेला कांदा, खोबरं, टोमॅटो. आता याची आपल्याला स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे. खेकड्यांचे सेवन करणे पौष्टिक आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. आता आपण हे मिक्सरमधून वाटण बारीक करून घेणार आहोत. आता हे बघा, खूप छान असं मी वाटण करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे खेकडं असं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यातील घाण वगैरे सगळी काढले आहे. आणि मी ही खेकडं खूप तुम्हाला एक ट्रिक सांगते की जर तुम्हाला तुमचं खेकडं जर जास्त स्पायसी किंवा एकदम जास्त खूप चवीला छान करायचे असतील तर काय करायचं, आपला मसाला जर आतपर्यंत जात नसेल तर एक साधी सिंपल ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस घरी आणल्यानंतर खेकडं तुम्ही ज्यावेळेस स्वच्छ धुत असाल ना त्यावेळेस आपल्याला ते थोडेसे टेचून घ्यायचे आहेत, थोडंसं मजबूत वस्तूने, ठोंब्याने वगैरे. त्याच्यामुळे काय होतं, आतपर्यंत मसाला हा आतपर्यंत जातो आणि चवीला फार छान होतात हे. आता मग हे साईडला स्वच्छ धुतल्यानंतर मी त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकणार आहे, त्याच्यामुळे खूप छान अशी चव ह्याला येते. आता आपल्याला हे हळद आणि मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. खेकडं खाल्ल्याने अनेक मौल्यवान आरोग्य आरोग्यदायी फायदे मिळू शकतात. खेकड्यांच्या मांसाच्या सेवनाशी संबंधित काही आरोग्यदायी फायदे मी तुम्हाला सांगणार आहे हे खेकडं बनवत असताना. आता व्यवस्थितपणे आपण हे मॅरिनेशन करून घेऊया. खेकडा हा प्रथिन्यांचा चांगला स्रोत आहे. खेकड्यांच्या मांसामध्ये उच्च दर्जाचे प्रथिने असतात. प्रथिने हे एक आवश्यक पोषक घटक असतात. स्नायू, त्वचा आणि इतर अवयवांसह शरीराच्या ऊतींच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी भूमिका बजावते. आता मी खेकड्याची भाजी करण्यासाठी मी कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये मी तेल टाकलं आहे. आपल्याला आता तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, भाजलेल्या खोबरा, खोबरं, लसूण ह्याची मी पेस्ट बनवली होती. ती पेस्ट सुरुवातीला आपल्याला या तेलामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली होती, ती आपल्याला या तेलामध्ये टाकायची आहे आणि व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. उलताण्याच्या साहाय्याने आपण हे परतून घेऊया. मस्त असा तेलामध्ये खमंग वास सुटलेला आहे. त्यानंतर कच्चा मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. कच्चा मसालामध्ये मी दालचिनी, लवंग, तमालपत्र, काळी मिरी आणि स्टारफूल मी ह्याची पेस्ट अगोदर बनवली होती, तो मसाला टाकला आहे. त्यानंतर मी इथं खेकडं स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मीठ हळद टाकली होती आणि ते मॅरिनेशन करून पाच मिनिटासाठी ठेवलं होतं जास्त ज्युसी होण्यासाठी. त्याच्यामुळे आपण जर सूप साईडला काढलं तर ते चवीला फार छान लागतं. आता हे आपल्याला तेलामध्ये खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
Omega three fatty acids तुम्हाला तर माहीत आहे, ते आपल्या आरोग्यासाठी फार चांगलं असते. ते माशामध्ये एक असतं, खेकड्यामध्ये पण असतं. खेकड्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे प्रामुख्यानं इकोसापेटेनॉइक ॲसिड ई पी ए त्याला म्हणतात आणि डोकोसाहेक्सानोइक ॲसिड त्याला शॉर्टमध्ये डी एच ए स्वरूपात असतात. ओमेगा थ्री फॅसिटीस फॅसिटीस ॲसिड स्वरूपात असतात. विरोधी प्रभाव असतो आणि ते दाहक ॲसिडमध्ये दाहक विरोधी प्रभाव असतो आणि हृदयाचे आरोग्य, मेंदूचे आकार आणि मज्जासंस्थेला आधार देऊ शकतात. आपण आता हे तेलामध्ये खेकडे परतून घेतल्यानंतर मी एका कुंड्यामध्ये वरती पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि ते पाणी गरम झालं की तेच पाणी आपल्याला आपण जे अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कच्चा मसाला टाकून खेकड्याची खेकडे शिजायला टाकले होते त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित असं खेकड्यांना लागतो. थोडं थोडं गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे, गार पाण्याचा इथं वापर केलेला नाही. फार महत्त्वाचे खनिज घटक या खेकड्यांमध्ये असतात. खेकड्यांच्या मांसामध्ये सेलेनियम, तांबे, फॉस्फरस आणि लोह यासारखे विविध महत्त्वाचे खनिजे असतात. सेलेनियम हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे शरीराच्या पेशींना ऑक्सिडेटिव्ह नुकसानापासून वाचवण्यास मदत करू शकते. तर तांबे आणि लोह लाल रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये आणि निरोगी रोगप्रतिकारक शक्ती राखण्यात महत्त्वाची भूमिका करतात. आता उकळी येईपर्यंत आपल्याला ही खेकड्याची भाजी अशीच ठेवायची आहे आणि एकदा दोनदा उलताण्याने परतत राहायची आहे. कमी कॅलरीज आणि सॅच्युरेटेड फॅट. खेकड्यांच्या मांसामध्ये कॅलरीज आणि सॅच्युरेटेड सॅच्युरेटेड फॅट तुलनेनं कमी असते, त्यामुळे वजन आणि हृदयाचे आरोग्य राखू इच्छिणाऱ्यांसाठी ते एक चांगला पर्याय बनते. ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला कोमट पाणी ओत ओतायचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामुळे काय होतं, अद्रक, लसूण, खोबऱ्याची पेस्ट व्यवस्थित अशी ह्याच्यामध्ये चव उतरली जाते आणि भाजी चवीला खमंग लागते. अँटीऑक्सिडंटचे प्रमाण ही ह्याच्यामध्ये असते. खेकड्यांमध्ये ॲस्टॅक्झॅन्थिन सारखे अँटीऑक्सिडंट संयुगे असतात, ज्यामुळे खेकड्याला लाल रंग मिळतो आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराला मुक्त रॅडिकल्सशी लढण्यास मदत करतात आणि पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात. तथापि हे लक्षात ठेवा, खेकडा कसा शिजवला जातो, कसा बनवला जातो अवलंबून असते. त्याच्यामध्ये जास्त मीठ, तेल, जास्त मसाले वापरलं तर कॅलरी आणि चरबीचे प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे आपण हे शिजवताना आपण आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्या मनाने आपण ह्याचा वापर करू शकतो. तुम्हाला याचं जसं प्रमाण ठेवायचं आहे तुम्ही तेवढं प्रमाण याच्यासाठी घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता की खेकड्यांच्या भाजीला मस्त अशी उकळी आली आहे आणि खमंग असा याचा वास सुटलेला आहे. खूप खमंग वास याचा दरवळत आहे. चवीला पण फार भारी असतात आणि याचे आरोग्यदायी फायदे पण खूप आहेत. प्रत्येकाने खेकड्यांचे सेवन करणे गरजेचं आहे. अनेक आजारांपासून जर मुक्त व्हायचं असेल तर प्रत्येकाने महिन्यातून कमीत कमी एकदा तरी खेकड्यांची भाजी म्हणा, शिजवलेले खेकडे म्हणा खाणं गरजेचं आहे. आठवड्यातून एक दिवस चिकन, एक दिवस मच्छी, एक दिवस खेकडा असं वेगवेगळ्या प्रकारचं नॉनव्हेजमधील घटक आहे. त्यासाठी प्रत्येकाने एक एक दिवस वेगवेगळ्या प्रकारचं एक एक दिवस ठरवून द्यायचा आणि वेगवेगळं मांसाहार करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे शरीराला वेगवेगळे फायदे होतात. आता आपण काय केलं आहे, मिक्स कुकरचं जे भांडं होतं त्या कुकरला आता उकळी आली होती, त्याच्यामुळे आता मी शिट्टी होण्यासाठी कुकरला झाकण लावलं होतं. त्यानंतर एक दहा मिनिटांनी चार शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की खूप खमंग असा याचा वास येतो आहे आणि खूप खमंग असं खेकड्याच्या खेकडा शिजलेला आहे. थोडंसं मी सूप आमच्या बाळासाठी साईडला काढून ठेवणार आहे, तिला खूप आवडतं. आणि परत राहिलेले जे खेकडे आहेत ते आपण आता भाजी करण्यासाठी घेणार आहोत. आता थोडं सूप सूप मी ह्याच्यातलं साईडला काढते. नंतर आता खेकड्याची मस्त अशी गावरान पद्धतीने भाजी बनवण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. तेल गरम होईपर्यंत आपल्याला कोणताही मसाला टाकायचा नाही. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत, कारण कच्च्या तेलात मसाले टाकले तर त्याचा खमंग असा वास येत नाही. त्यामुळे दोन मिनिटे उशीर लागला तर चालेल, परंतु तेल हे एकदम कडक गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यावर मसाले व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहेत. शक्यतो जाड कढईचा वापर करायचा, त्याच्यामुळे खूप छान अशी भाजी होते आणि मसाले तेलात व्यवस्थित भाजले जातात. सुरुवातीला मी त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा, कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे आणि ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
तेल सुटेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये हे परतून घ्यायचं आहे, याची पेस्ट जी टाकली आहे ती. त्यानंतर मी याच्यामध्ये लसूण, भाजलेलं खोबरं, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट मी बनवली होती आणि साईडला मस्त अशी गावरान कोथिंबीर कट केली होती, ती पण आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि उलथन्याने आपल्याला परतून घ्यायची आहे ही तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मी इथं चिकन मसाला टाकलेला आहे. आणि ही मसाला पण आपल्याला कढईमध्ये हलवून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं काळं तिखट टाकलेलं आहे आमचं घरचं आणि ते पण तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि इथं लाल मिरची पावडर आपल्याला तरी येण्यासाठी मी आता इथं वापर करणार आहे. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर याचं प्रमाण जास्त ठेवू शकता, परंतु मा आमच्या जास्त तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे मी आमच्या पद्धतीनं तिखट टाकलेलं आहे. तुमचा मसाला कसा आहे, जास्त तिखट असेल तर कमी टाका. आणि उलथन्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. व्यवस्थित असं आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. आणि वरून काय करायचं आहे आपल्याला, एक मी झाकण स्टीलचं ठेवलेलं आहे, कारण ह्या झाकणाखाली वाफ राहिल्यामुळे आपण जो अद्रक, लसूण, टोमॅटो, कांद्याची जी प्युरी बनवली होती, वरून कच्चा मसाला तसेच चिकन मसाला पण टाकला होता, तो मसाला तेलामध्ये व्यवस्थित शिजण्यासाठी मी वरून झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवल्यामुळे वरून झाकण ठेवल्यामुळे काय होतं तर मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये उतरला जातो, त्याची चव उतरते, कच्चा राहत नाही. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला काही गडबड करायची नाही, तोपर्यंत आपल्याला झाकण त्याच्यावरतीच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही झाकण उघडलं ब-, बघू शकता की मस्त असा मसाला तेलामध्ये भाजला गेला आहे आणि साईडला तरी सुटली आहे. मग समजायचं की आपला हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये तळला गेला आहे. आणि नंतर आपल्याला अजून दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. जोपर्यंत पूर्ण तेल ही भाजीमध्ये म्हणजे साईडला ग्रेव्हीच्या उतरत नाही ना तोपर्यंत असं समजायचं की आपला मसाला हा तेलामध्ये अजून तळला गेला नाही. त्यानंतर आपल्याला आतूनमधून हे दोन तीनदा झाकण ठेवायचं आहे आणि काढायचं आहे. मग खूप खमंग असा आपल्याला या मसाल्याचा वास येतो. आणि पुन्हा एकदा उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला हा मसाला कढईमधला परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कुकरला मी भाजलेलं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट टाकून मी खेकड्यांना मीठ आणि हळद टाकून शिजवलं होतं आणि त्याच्या चार कुकरच्या शिट्ट्या केल्या होत्या. आता ती खेकड्याची भाजी आहे, शिजवलेल्या खेकड्याची जी भाजी आहे ती आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये थोडंसं त्याचं जर थोडा भाग शिल्लक राहिला असेल तर त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे आणि तेच कोमट पाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये टाकायचं आहे आणि भाजी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी उकळून उकळू द्यायची आहे. चवीनुसार पुन्हा एकदा तुम्हाला जर ही जास्त जर मा थोडीशी चवीला कमी मीठ लागत असेल तर तुम्ही ह्याला मीठ टाकू शकता, कारण आपण शिजताना मीठ टाकलं होतं त्याच्यामुळे इथं जास्त मीठ टाकायचं नाही. तुम्हाला गरज असेल तरच मीठ टाका, जर गरज नसेल तर नाही टाकलं तर काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बघू शकता खूप छान असा घरात वास सुटलेला आहे या ह्या खेकड्यांच्या भाजीचा. कुकर मा खेकडं शिजायला जरा निबर असतात त्याच्यामुळे कुकरला थोडंसं ठेचून शिजवून घ्यायची खूप साधी आणि सोपी मेथड आहे. याच्यामुळे काय होतं तर पूर्ण ग्रेव्हीचा मसाला आतमध्ये जाऊन बसतो आणि त्याच्यामुळे खेकडं खायला खूप खमंग लागतात आणि खेकड्याला चव पण खूप भारी येते.
आता आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहेत. शिजल्यानंतर खूप छान चवीला लागतं. तुम्ही बघू शकता की खूप छान अशी आपली भाजी बनलेली आहे. तुम्ही सुद्धा जर तुमच्या गावाकडे जर खेकडे मिळत असतील तर ह्या पद्धतीने बनवायचा नक्की प्रयत्न करा. आता ही भाजी उकळलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती छान अशी तरी ह्या भाजीला सुटलेली आहे. हॉटेलपेक्षा पण भारी अशी खेकड्याची भाजी घरी बनवलेली आहे. आता खेकड्याची भाजी खाण्यासाठी बाहेर हॉटेलला जाण्याची काहीच गरज नाही. तुम्ही बघू शकता की किती छान अशी मी आता कढई खाली फरशीवर ठेवून तुम्हाला दाखवते एका प्लेटमध्ये टाकून कशा कशा पद्धतीने आमची खेकड्याची गावरान पद्धतीने बनवलेली खेकड्याची भाजी. आमच्या इकडं खेकडे फार छान भेटतात, एकदम ताजे आणि फ्रेश भेटतात. आता एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते आणि वरून थोडंसं कोथिंबीर, कांदा, लिंबू घेतलेला आहे. चवीला खूप म्हणजे खूप छान लागते आणि आरोग्याच्या दृष्टीने खेकडे खाणं खूप गरजेचं आहे. महिन्यातून आपण एकदा तरी या खेकड्यांच्या भाजींचे सेवन करायला हवं, कारण की खेकडे खाण्यामुळे आपल्या आरोग्याला खूप फायदे होतात. त्यात प्रथिनं, omega three fatty acids, vitamin B twelve, selenium, जस्त आणि कॅल्शियम यासारखे आवश्यक पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. यामुळे स्नायूंची वाढ होते, हृदयाचे आरोग्य सुधारते, हाडे मजबूत होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. खेकड्यामध्ये भरपूर प्रथिने असतात, त्याच्यामुळे दुखादुखीचा जो हाडांचा जो त्रास आहे त्याला आराम भेटतो आणि हाडांच्या दुखण्याचं प्रमाण कमी येतं. त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि इतर पोषक घटकही असतात, त्यामुळे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते आणि हृदयविकार तसेच हृदयाशी संबंधित अनेक गोष्टींचा धोका कमी होतो की ज्यामुळे आपल्या हृदयाला धो धोका असतो, जसं हृदयविकार, स्ट्रोकचा धोका कमी होतो याच्या सेवनामुळे. हाडे मजबूत होतात. खेकड्यामध्ये जीवनसत्व आणि खनिजे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. खेकड्यांच्या मांसात कॅलरीज आणि फॅटचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे ते संतुलित आहाराचा एक उत्तम असा भाग असतात. खेकड्याचे सेवन करणे हे पौष्टिक आणि आरोग्यासाठी फार चांगले असतात. आता ह्याच्यासोबत भाकरी, लिंबू, कांदा आणि मस्त अशी भाजी ठेवलेली आहे. गावरान पद्धतीने खेकड्याची भाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.